ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक दिनांक 8 जुलै 2025 रोजी नाशिक शहरातील सराईत गुन्हेगार सुमित संजय देवरे याला खंडणी विरोधी पथकाने अटक केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. अटक केलेल्या आरोपींचे नाव सुमित संजय देवरे, वय 30 वर्ष, राहणार Atharva park, B wing, flat number 404, Sharadchandra Pawar market यार्डच्या मागे, सद्गुरुनगर, नाशिक, मूळ राहणार करंजाळ, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक असे आहे. आरोपीला बळी मंदिर परिसरातून रात्री 8:15च्या सुमारास पोलिसांनी ताब्यात घेतले. आरोपी नाशिक शहरातील लोकांकडून लोन काढून महागडे मोबाईल फोन घेत असे आणि ते मोबाईल परस्पर विक्री करून त्यातून आलेल्या पैशांचा अपव्यय करत होता. त्याच्या विरोधात गंगापूर पोलीस ठाणे आणि म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहेत. ही कामगिरी सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा नितीन जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, दिलीप भोई, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक भूषण सोनवणे, मंगेश जगताप, रवींद्र दिघे, चारुदत्त निकम, भगवान जाधव आणि सविता कदम यांच्या पथकाने दिली. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की सदर आरोपींनी आपली फसवणूक केली असल्यास तात्काळ संबंधित पोलीस ठाण्यात संपर्क साधावा. ब्युरो रिपोर्ट रणजित झापलडेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.